आजची महत्त्वाची बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातून. रात्री आकाशात दिसलेल्या एका अद्भुत खगोलीय घटनेची. मेहकर तालुक्यातील ग्रामीण भागात खंडाळा येथे लोकांनी पारंपरिक पद्धतीने चंद्रग्रहणाचे स्वागत केले. पौर्णिमेच्या रात्री घडलेल्या या घटनेने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले.
हे दृश्य आहेत बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील खंडाळा येथील. येथे लोकांनी पारंपरिक पद्धतीने चंद्रग्रहणाचा अनुभव घेतला. रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चंद्रग्रहण सुरू झाले आणि मध्यरात्री अकरा वाजता चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या गडद सावलीत आला. यावेळी चंद्र पूर्ण लाल रंगाचा दिसत होता, ज्याला ब्लड मून असेही म्हणतात. हे चंद्रग्रहण पौर्णिमेच्या दिवशी घडले, जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्राच्या बरोबर मध्ये येते. यामुळे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. पृथ्वीच्या वातावरणातून परावर्तित होणाऱ्या प्रकाशामुळे चंद्राला लालसर चमक मिळते. अनेक ग्रामीण भागांमध्ये लोकांनी परंपरेनुसार ग्रहण सुरू होण्यापूर्वी जेवण केले आणि ग्रहण संपेपर्यंत घरातच थांबले. चंद्र लाल रंगाचा झाल्याने नागरिकांमध्ये कमालीची उत्सुकता होती. ही एक अविस्मरणीय खगोलीय घटना होती, जी अनेक वर्षांनी पाहता आली.
तर अशा प्रकारे बुलढाणा जिल्ह्यातही लोकांनी ब्लड मूनचे अद्भुत दृश्य अनुभवले. अनेक ठिकाणी लोकांनी आपल्या पारंपरिक पद्धतीने या घटनेला प्रतिसाद दिला.